NavaRashtra सन्मान सोहळा 2025 मध्ये महिला सक्षमीकरणासाठी रूपा शेट्टीताई आहेत, त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. एकंदरच पहिलं सांगायचं म्हटलं तर 21व्या शतकात महिला वेगवेगळ्या क्षेत्रात आपली कामगिरी उमटवत आहे, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःची आणि देशाची प्रगती करत आहे. मात्र काही ग्रामीण भागातील किंवा शहरी भागात देखील न शिकलेल्या महिलांना आहे ती कोणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज लागते आणि रूपाताईंसारख्या ज्या महिला आहेत त्या पुढे येतात आणि त्यांना सहकार्य करतात. एकंदरच रूपाताईंचं कार्य काय आहे आणि आतापर्यंतचा त्यांचा अनुभव काय आहे तो आपण जाणून घेणार आहोत.
A very good morning. माझं नाव लायन रूपा शेट्टी आहे. गेल्या 5 वर्ष मी लायन्स क्लब ऑफ मोहने टिटवाला याच्याबरोबर जुडलेली आहे आणि तसंच आता मी डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर वुमन एम्पॉवरमेंट म्हणून पोस्ट घेतली आहे. तर याच्यातनं आम्ही सेवा करतो लोकांची. तर लेडीजसाठी मी अनेक कोर्सेस राबवले आहे, जसं कुकिंग म्हणा, बेकिंग म्हणा, फॅशन डिझायनिंग म्हणा, ब्युटी पार्लर म्हणा, ज्वेलरी मेकिंग म्हणा. आणि ह्याच्या सगळं पाठी माझा एकच उद्देश आहे की त्यांनी घरी बसल्या बसल्या काहीतरी उद्योग करावा, कारण सगळ्यांनाच बाहेर जाऊन काम करता येत नाही, पण घरी बसून त्यांनी चार पैसे कमावे, आपल्या नवऱ्याबरोबर हातभार करावा, घर सांभाळावं, त्याच्यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करतो. तसेच मुलींसाठी आम्ही अनेक जॉब्स मी मुलींना लावून दिलेत त्या, कारण त्यांना पुढे त्यांचं शिक्षण करता येईल, जे कॉलेज झालं त्यांच्यासाठी पण. आणि आम्ही महिलांसाठी अनेक हेल्थ कॅम्प्स घेतो, मॅमोग्राफी घेतले, त्यांची I checkup घेतले, त्यांचं हेमोग्लोबिन, सतत आमचे टेस्ट चालू असतात, डेंटल वगैरे आमचे कॅम्प्स चालू असतात बायकांसाठी. तसंच आम्ही असं प्रयत्न करतो की म्हणजे जे आपले गरोदर किंवा स्तनपान करणारी माता आहे त्यांना प्रोटीन पावडर डिस्ट्रीब्युशन हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्ही जिकडे राहतो मोने टिटवाला, तिकडे तुम्हाला बघितलं असेल तर तेवढं रुरल एरिया पडतं, तर लोकांना त्यांची स्वतःची ती काळजी घेत नाही, तर तेव्हा त्यांना प्रोटीन पावडर डिस्ट्रीब्युशन आम्ही करतो. तसंच आम्ही काय करतोय की म्हणजे आम्ही प्रत्येक म्हणजे मोहना आणि टिटवाला या भागात जेवढ्या आमच्या लायन्स क्लबच्या थ्रू आम्ही जेवढे मोफत त्यांना सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन आणि सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन हे आम्ही लावून दिले आहेत. तसं सतत आम्ही बायकांसाठी सॅनिटरी पॅड वाटप आदिवासी पाडामध्ये वगैरे जाऊन त्यांना सॅनिटरी पॅड वाटप करतो, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना सांगतो आणि हायजीन आणि क्लिनिनेसबद्दल सांगतो. तसंच आम्ही काय करतोय की आम्ही प्रत्येक म्हणजे आता आम्ही आता असं प्रयत्न माझा चालू आहे की पॅप्समियर टेस्ट करून घ्यायचं. तसंच HPV vaccine याच्यासाठी मी प्रत्येक शाळेत जाऊन आले, आम्ही सगळी चर्चा केली आहे आणि रिलायन्स फाउंडेशन बरोबर लायन्स क्लब मिळून आम्ही ते फ्री ऑफ कॉस्ट मुलींना वॅक्सिन देण्याचं कोशिश करतोय. आणि याच्यासाठी काय आहे की अवेअरनेस आमच्याकडे कमी आहे, पण तरी आम्ही प्रयत्न करतो की जेवढं होईल तेवढं शाळेत आम्ही फ्री ऑफ कॉस्ट, कारण सगळ्यांना पैसे देऊन मोफत पाहिजे, कारण पैसे देऊन तिकडे गरीब लोक करू शकत नाही, तर त्याची आम्ही सगळ्यांना जाणीव दिली आहे आणि लवकरात लवकर या पुढच्या वर्षात आम्ही ते वॅक्सिन त्यांना देऊन क्लिअर करू. तसंच सगळ्या लेडीजसाठी आम्ही व्हीलचेअर वाटप म्हणा, वॉकिंग स्टिक म्हणा, त्यांच्यासाठी आम्ही वॉकर पाहिजे कोणाला कोणाला लेडीजना डायपर पाहिजे असतं, सिनियर सिटीजन असतात आणि त्यांना डायपर वगैरे रोज घेणं पॉसिबल नाही, तर त्यांना डायपर्स वगैरे आम्ही प्रोव्हाइड करतो. तर सतत आमची कामं चालू असतात आणि आता आम्ही परत त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटच्या थ्रू एक युनायटेड वे म्हणून आहे, त्यांच्याबरोबर आम्ही मिळून HDFCच्या थ्रू प्रोग्राम करतो, ज्याने की त्यांना आम्ही रिटेल, होलसेल ह्या सगळ्या जॉबसाठी आम्ही त्यांना 2 महिन्याचं ट्रेनिंग देणार आहे. तर training will be free of cost. याच्यात त्यांना पैसे अजिबात द्यायचं नाही आणि त्यांना नोकरीची खात्री आम्ही देऊ, जॉब ऑपॉर्च्युनिटीज देऊ, जिकडे की त्यांना बाहेरपेक्षा जास्त जॉब, त्यांना पैसे वगैरे मिळणार आणि त्यांचा उदरनिर्वाह बरं होईल आणि त्यांना काहीतरी चॅनल मिळेल. तर याच्यासाठी पण आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन याचा आम्ही त्यांना सगळं डेमो वगैरे देणार आहे आणि त्यांना क्लासेसला फ्री ऑफ कॉस्ट जॉईन करण्यासाठी सांगणार आहे. तर असे आमच्या ॲक्टिव्हिटीज लायन्स क्लबच्या थ्रू चालूच असतात आणि मला खूप आनंद आहे की मी या फील्डमध्ये, मी एवढंच सांगणार की लेडीजमध्ये खूप पॉवर आहे. She has the power to nurture, to transform and create. She ती आहे की ते घडवू शकते. तर आम्ही आणि सगळ्या लेडीजच्या, आमच्या एवढ्या रुरल एरियामध्ये जेवढे लेडीज आहेत, त्यांना काही करायचं असेल तर मी नेहमी त्यांच्या पाठीशी आहे आणि असंच त्यांचा आमचा सहभाग त्यांच्याबरोबर असणार आहे. आणि लायन्स क्लबने मला ही अपॉर्च्युनिटी दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. प्लस navabharat टाइम्सने आम्हाला इकडे रेकग्नाईज केलं आणि तुम्ही आज आम्हाला आमचा सत्कार करून आम्हाला तुम्ही अवॉर्ड देणार आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you so much.